शेगावच्या सभेतील रविकांत तुपकरांच्या टीकेवर आमदार संजय गायकवाड यांचं प्रत्युत्तर. BULDHANA लोकसभेचे अपक्ष उमेदवार शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी शेगाव येथील जाहीर सभेत बुलढाण्याचे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांच्यावर टीका केली होती. आमदार गायकवाड यांनी वाघाची शिकार करून त्याचा दात आपल्या गळ्यात घातल्याचं म्हटलं होतं. नंतर तो दात प्लास्टिकचा असल्याचं सांगितलं. त्यामुळे ते आता काहीही बोलत आहेत. लोक त्यांच्या बोलण्याला हसत आहेत. त्यावर आता आमदार संजय गायकवाड यांनी मी वाघासारखा जगलो, वाघाची शिकार सोड, तुझी शिकार केल्याशिवाय मी आता राहणार नाही. मागच्या वेळी शेट्टीला घेऊन आला आणि पाय पकडले, आता शेट्टी येवो की कुणीही येवो, तुझी औकात दाखवल्याशिवाय मी राहणार नाही, असा इशाराच आमदार संजय गायकवाड यांनी रविकांत तुपकर यांना दिलाय.
बुलढाण्याचे आमदार तर तोल सुटलाय, वाटेल ते बोलतात. माझ्या आईवर आरोप केले, माझ्या वडिलावर आरोप केले, माझं पाच वर्षाचं पोरगं बी सोडलं नाही, माझ्या पोरीवर बी आरोप केले बारक्या. मला सांगा, राजकारण हे मर्दासारखं करायचं असतं. लोकसभेत मी उभा आहे, मी. अरे तुमच्या दम आहे तर माझ्याशी खेळता, माझ्या कुटुंबावर कशाला येता? आणि काय तर म्हणे रविकांत तुपकर व्यापाऱ्याच्या बाजूने आहे. माई माय इथं बसलेली आहे, मा मायची शपथ घेऊन सांगतो, आयुष्यात मी फक्त शेतकऱ्याची आणि कष्टकऱ्याची बाजू घेऊनच लढलो, मी कधी गद्दाराला साथ दिली नाही. आणि माझ्यावर जे तुम्ही आरोप करता, आज मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, गजानन महाराजांच्या मंदिरात चला, तुम्ही गजानन महाराजांच्या डोक्यावर हात ठेवा, मी डोक्यावर हात ठेवतो, कोण जाऊ द्या खरं खोटं काय ते. बुलढाण्याच्या आमदारांनी त्या नागपूरच्या एका दुबे नावाच्या महिलेची जमीन हडप केली मोताळ्यामध्ये आणि त्याच्यावर फार्म हाऊस बांधला करोडो रुपयाचा. त्या महिलेनं तक्रार केली, गुन्हे दाखल केले आमदारावर. म्हणजे तुमचं ठेवा झाकून शेकडो एकर जमीन मिळवली. आता त्यांचं बोलणं कोणी सिरियस घेत नाही सोडा, कारण ते काही बी बोलते. काय म्हणे एक दिवस म्हणे म्हणे मी वाघाची शिकार केली म्हणे सत्याऐंशी साली आणि वाघाचा दात काढला आणि गळ्यात घातला म्हणे. माझ्या हसून राहिले लोक ते. आणि चार दिवसाने काय म्हणे, नाही प्लॅस्टिकचा होता म्हणे तो.
काल परवाच्या शेगावच्या सभेमध्ये एक शेतकरी तोडीकर नेता, हा नेता म्हणल्यापेक्षा तोडीका तोडीबाज हा माझ्याबद्दल बोलला की कोणा दुबेबाईचं शेत मी हडप केलं. अरे मी चौबेबाई चौबेबाईंनी कोर्टात अपुरी दिलं की ही जमीन माझी आहे आणि मला कोणाच्या दीड एकर जिरायती जमिनीची गरज नाही. या शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, संभाजी महाराजांचं स्मारक, जिजाऊंचं, बाबासाहेबांचं, महात्मा फुलेंचं, रमाईचं, माता सावित्री, तर नरवीर तानाजी या सगळ्या पुतळ्यांना मी चार प्लॉट विकून सव्वा करोड माझ्या घरातून दिले. मला कोण्या फुटक्या तुकड्याची काही गरज नाहीये. मी माझ्या वडिलांच्या कष्टाच्या जमिनी माझ्याकडे तीनशे प्लॉट आहेत आणि म्हणून कोणी टीका करायच्या पहिले त्याची अवकात पाहिली पाहिजे. राग वाघाच्या शिकारीची गोष्ट त्यांनी काढली. अरे मी वाघासारखाच जगलो. माझ्या जे काही घटना ही जुन्या आमच्या सगळ्या लोकांना माहित आहे.
त्या शिकारीचं जाऊ दे, पण तू शिकार आता पक्की होणार आहे. तू शिकार तर केल्याशिवाय मी राहत नाही. आणि साला मागच्या वेळेला असाच हिजड्यासारखा आला, चार खोलीत पाय पकडले की जाऊ दे मी आता काही बोलणार नाही. मागच्या वेळेला त्याच्या शेट्टीला घेऊन आला की मला असा असा धोका आहे. आता शेट्टी यो का कोणी यो, तू अवकात तर तुला मी दाखवणारच आहे. काय बोलणार तू? हा, आई वडिलांना स्टेजवर आणतो आणि आई वडिलांचं राजकारण करता म्हणे, मग आणतो कशाला माय बापाला मधात? अरे आमच्या आम्ही पण हजार दाणे एक आईचे हजार दाणे पैदा करण्याची अवलाद आहोत, पण आमच्या आई वडिलांनी आमच्यावर असे मर्दाचे संस्कार केले, आम्हाला लढणं शिकवलं, तुझ्यासारखं हिजड्यासारखं रडणं नाही शिकवलं.